तर आपण झेडपीची जी शाळा आहे ठाकूरवाडीची कोणे गावात, तिथं आत्ता आपण साहित्य किट वाटलेलं आहे. त्या शेजारी लागून अंगणवाडी आहे. तर हे दोन्ही आज करायचं ठरवलेलं, आधीपासून नियोजन केलेलं त्या पद्धतीने. तर पलीकडं तीस किट आणि इकडं बावीस असे बावन्न किट इथं वाटणार होतो आपण. आणि राहिलेले तेरा किट जे आहेत ते वनाटी शाळेचे, ते पण आपण इथंच ठेवणार आहे. तर आत्ता आपण अंगणवाडीची जे आहे शाळा आणि ज्या मॅडम आहेत वैशाली मॅडम, त्यांच्यामुळं हे सगळं जुळून आलं. तसंच मनोहर दादांमुळं हे सगळं गोष्टी किंवा इथपर्यंत आम्ही पोहोचण्याचं कारण म्हणजे त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट झाला आणि त्यांनी सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या, इथल्या बोलणं वगैरे केलं, त्यामुळे त्यांचा मनापासून आभार. त्यानंतर वैशाली मॅडमचा आभार, परत झेडपीचे जे शिक्षक आहेत त्यांचे पण आभार. तर ह्या सगळ्यांमुळं हे शक्य झालं, नाहीतर हे सगळं शोधणं, त्यासाठी येणं जाणं, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या टाळल्या गेल्या ह्या सगळ्या लोकांमुळं. तर ह्यांचे पहिल्यांदा सुरुवातीला आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या ज्या लोकांनी विश्वास दाखवला, ज्या ज्या लोकांनी ह्या कार्यासाठी मदत केली, किट जे प्रत्येकाने दिलं, त्या सर्व दीडशे लोकां दीडशे जे किट दिल्या त्या सगळ्या लोकांचा मी मनापासून आभार मानतो. आणि तुम्ही जे मदत पोहोचवली त्याचा आम्ही इथपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. तर आम्ही एक त्याबद्दल आभार मानणं थोडक्यात झालं, आम्ही काही आभार मानून तुम्हाला दूर करणार नाही. तुम्ही आमच्या कुटुंबाचा एक भाग आहे, त्याच्यामुळे इथून पुढे ज्या ज्यावेळेस आम्ही हाक देऊ, कुठं कुठं मदत लागते, तर तुम्ही नेहमी आमच्यासोबत असाल, हे आता गॅरंटी पटलेली आहे. कारण एवढ्या कमी कालावधीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात मदत पोहोचली. म्हणजे आम्ही सुरुवातीला सर तीनच शाळेत ठरवलेलं, रायरेश्वर वगैरे त्या, तर पन्नास किटचं आमचं टार्गेट होतं की पन्नास किट तिथं शाळेत पोहोचवायचे. पण लोकांनी इतकी जादा मदत केली की आम्ही म्हणलं की नाही, अजून शाळा असतील तिथं आपण पोहोचू. मग ह्या शाळा त्या निमित्ताने भेटल्या. अजून काही राजगडच्या आसपास राहिलेले किट वाटणारे आपण आज अजून आपल्याकडे चाळीसच्या आसपास किट शिल्लक आहेत, ते पण आपण राजगडला पुढच्या आठवड्यात करू. तर ह्या सगळ्या सांगण्याचा उद्देश हाच की सगळ्यांचं ह्याच्यात योगदान आहे, फक्त एवढे दिसतात चार पाच दहा लोकच नाही आहेत. तर ह्या सगळ्यांचं कुठं ना कुठं थोडी थोडी मदत आहे, त्याच्यातनं हे सगळं मोठा कार्यक्रम उभा राहतो आणि ह्या लोकांपर्यंत जिथं गरजेचं आहे तिथपर्यंत हे साहित्य पोहोचतंय. तर आता अंगणवाडीमध्ये काय आहे की आपण तशा पद्धतीचं किट नाही आहे, कारण अंगणवाडीला आपल्याला पाटी पेन्सिल महत्त्वाची, तर त्यासाठी आपण पाटी घेतलेली, पेन्सिलचे बॉक्स घेतलेले आणि दहा असे बालभारती बालमित्र आहेत ज्याच्यामध्ये उजळणी थोडक्यात, तर ती ज्यांना गरज आहे तिथं इथं ठेवणार आहे आपण, ते त्यांना देण्यात येणार आहे. आणि मॅडमने आम्हाला सांगितलं की इथले बेंच वगैरे ते मुलांना पुरत नाही किंवा पोहोचत नाही, त्यामुळं त्या काढून इथं मुलांना खाली बसवण्यात येणार आहे. तर त्यासाठी तुमच्याकडनं चटई भेटतील का? तर आपण दोन चटई घेतलेल्या आहेत मोठ्या, तर त्याच्यावरती त्यांना बसायला येईल, कारण पावसाच्या दिवसामुळे थंडी थंड पडलेलं असतं सगळं. तर त्याच्यासाठी ह्या दोन चटई आहेत आणि चार्ट आहेत काय त्यांना उपयोगी पडतील असे वेगवेगळ्या ह्याच्यात पाच प्रकारचे चार्ट आहेत.
चार्टमध्ये हे आहे की एक ते शंभर अंक असतील किंवा प्राण्यांची, पक्ष्यांची, फुलांची अशी ओळख त्याच्यावरती दिलेली, जेणेकरून त्यांना अंगणवाडीच्या मुलांना सोपं जाईल हे समजून घेण्यात. तर असं हे पूर्ण किट आपण आत्ता वाटप करणार आहे. तर याच्यात बरेच मेंबर नाहीत आपले, कारण बरंच आत्ता मागच्याच आठवड्यात झाल्यामुळं सुट्टींचा प्रॉब्लेम आल्यामुळं आपल्यातले काही मेंबर मागच्या ज्या व्हिडिओमध्ये होते ते मिसिंग आहेत, त्यांना पण आपण मिस करतोय आत्ता. तर त्यांच्या गैरहजेरीमध्ये आत्ता आम्ही सोबत आहे असं समजून हे सगळं कार्य पुढं करत सुरू करणार आहे. तर आता मॅडमला मी सांगतोय पुढचं हे जे काय कार्यक्रम सुरू करायला आपण सुरुवात करू. तर आता जो उत्साह दिसतो तुम्हाला चेहऱ्यावरती दोन्ही शाळेंचं जे आहे, म्हणजे झेडपीच्या शाळेत पण किट वाटल्यात आणि आता अंगणवाडीत पण किट वाटप झालेलं आहे आपलं. तर अशा पद्धतीने पद्धतीने ही दुसरी शालेय साहित्य वाटप जी आपले मोहीम होती ती पार पडली असं सांगतो मी, घोषित करतो. तर आत्ता इथं पण बावीस किट वाटले अंगणवाडीला आणि पलीकडे तीस, असे बावन्न किट इथं वाटले आणि तेरा किट आपण ठेवले जे वनाटी शाळा जी आहे इथून पुढं.
तर त्या वनाटी शाळेतले शिक्षक आत्ता नाही आहेत, त्यांच्याशी काल फोनवरती बोलणं झालं, तर ते म्हणले इथं मोरे सरांकडे ठेवा, इथून मी घेऊन जातो म्हणून. तर ते ज्यावेळेस घेऊन जातील त्यावेळेस ते म्हणले आमच्या मुलांकडे ते किट देऊन मग आम्ही परत फोटो काढून पाठवतो तुम्हाला. तर तो फोटो पण आपल्याला ते पाठवतील ज्यावेळेस. महत्त्वाचं हे की ते किट तिथपर्यंत पोहोचतंय, म्हणजे आपण ठेवल्यानंतर ते तिथपर्यंत पोहोचणार आहे. आता आजचा दिवस पण त्या दिवशी जसं ती शाळा पूर्ण केल्यानंतर जो आनंद होता, अर्थातच काही मेंबर आहेत ते मिसिंग आहेत, पण असं आम्ही समज म्हणजे सुरुवातीला वाटलं की अरे हवे होते हवे होते ते, पण जसं जसं पुढं पुढं आलं तसं ते आमच्यासोबत आहेत असं इमॅजिन करून आम्ही आम्ही फक्त पाचच जण नाही तर तेही आमच्यासोबत आहेत. भले ते आत्ता मनाने नसतील पण मनाने आमच्यासोबत आहेत, म्हणजे भले आत्ता ते आपल्यासोबत नसले तरी पण आम्ही मनाने आहेत असं इमॅजिन केलं. आणि फार सुंदर दिवस गेला आजचा पण. आणि त्या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही हे दोन्ही शाळेचं जे किटचं वाटप आहे ते पार पाडले. आणि याच्यात सगळ्यात आभार म्हणजे एवढ्या कमी कालावधीमध्ये, यावेळेस कसं टीम पण कमी होते, फक्त एकाच दिवसात म्हणजे कालच्या रात्रीला सगळे साहित्य किट जे आहेत ते आणून बनवून सगळे किट पॅकिंग करून लगेच आज पहाटे निघलो. आणि त्यात यावेळेस टीम पण पॅकिंगला जास्त नव्हती, तर रितेश असेल हे सगळे रात्री होते आप्पा वगैरे. तर ह्या सगळ्यांचं मनापासून आभार आणि असंच तुम्ही नेहमी सोबत राहावा. तर इथून पुढं आपण अशाच बऱ्याच मोहिमा करत राहू. तर अजून आठवड्याने तुम्हाला एक विशेष मोहीम दिसेल राजगडची, जे राहिलेले किट आणि अजून काही मदत आपण अनाऊन्स करणार आहे, त्यातनं काही किट आले तर राजगडच्या साईडला शाळा वाढल्या तर अजून आपण हे कार्य वाढवणार आहे अजून, म्हणजे मदत जे आत्तापर्यंत आली त्यापेक्षा अजून दुपटीने आपण घेण्याचा प्रयत्न असेल. तर राजगडच्या घेऱ्यामध्ये बऱ्याच शाळा आपल्याला पाहायला भेटतील. तर आठवड्याभराने आपण हे नियोजन उरकून ते पण मार्गी लावू. तर तिथल्याही शाळेत दुर्गम भागात फार गरज आहे. तर तुम्ही हे जे व्हिडिओ जे बघतायत त्या लोकांनी तुम्ही पण आता मदतीचा हात पुढे एकदा करा, पुन्हा एकदा करा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत मदत केली त्या सर्वांचा आभार. आणि ह्या पहिल्या पण व्हिडिओमध्ये किंवा ह्या पण व्हिडिओमध्ये त्या सगळ्यांची लिस्ट आपण दिलेली शेवटी, तर त्या सगळ्या जेवढे किट देणाऱ्या सर्व मायबाप सगळ्यांच्या मनापासून आभार. आणि असेच तुम्ही आमच्यावरती विश्वास टाकत राहा. असंच आम्ही वेगवेगळ्या दुर्गम भागामध्ये ही मदत नि तुमच्या मदतीने घेऊन येऊ आणि तो पोहोचवण्याचं काम आमचं समजून प्रामाणिकपणे आणि आनंदाने इथून पुढं पण पार पाडू. तर भेटू लवकरच.